नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. खूप छान आहे व्हिडिओ, शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. जीवन कसे जगावे असे आपण स्वामींना विचारूया, मग त्यांची काय विचार आहेत आपण पाहूया. श्री स्वामी समर्थ. जीवन कसे जगावे? स्वामींनी हसत उत्तर आणि सहज दिले, एकतर सहन करत किंवा सामना करत, पण दोन्हीही परिस्थितीत मी तुझ्या पाठीशीच आहे. आम्ही नाही समजलो स्वामीराया. तेव्हा स्वामी पुढे म्हणाले, सहन करताना तुझे पहिले पाऊल मागे पडेल आणि सामना करताना पहिले पाऊल पुढे पडेल. सहन करताना तुझा दृष्टिकोन नकारात्मकताने झुकेल, तर सामना करताना सकारात्मक ऊर्जेने उंचावेल. सहन करत प्रगती खुंटते, पण सामना करीत उत्कर्ष साधता येतो. स्वामींना पुन्हा सवाल केला, पण आपण पाठीशी असता चिंता आम्ही कशास करावी? स्वामी सहज पुन्हा बोलले, ते तर माझे भक्तास दिलेले वचन आहे, योगक्षेमम वहाम्यहम. पण जीवन तुम्हास जगायचे आहे, सहन अथवा सामना तुम्हास करायचा आहे. नकारात्मक किंवा सकारात्मक दृष्टिकोन तुमचा असेल. अधोगती किंवा प्रगती तुम्हास साधायची आहे. मी पाठीशी आहे हे जो स्मरतो तो सामना करतो, आणि ज्यास माझा तणावात विसर पडतो सहन करतो. तेव्हा स्वामी पुढे म्हणाले, तुम्ही सहन केले तर तुम्हास सोशिकतेचे बळ देईन आणि सामना केलात तर लढण्याचे सामर्थ्य देईन आणि मी तुमच्या सदैव पाठीशी राहील. खूप छान स्वामींनी आपल्याला उत्तर दिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.